लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पैठण येथील शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी यात्रा महोत्सवाला आजपासून प्रारंभ होत असून महोत्सवाच्या पूर्वसंध्येला लाखो वारकरी भगवे झेंडे खांद्यावर घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथच्या जयघोषात शेकडो दिंड्यांमधून पैठण नगरीत दाखल झाले आहेत. नाथषष्ठीसाठी पैठण नगरीत दाखल झालेल्या दिंड्यांचे नगर परिषद आणि प्रशासनातर्फे शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन स्वागत करण्यात आले. 20 मार्च ते 22 मार्च या 3 दिवसांच्या कालावधीत लाखो वारकरी आणि भाविक नाथांच्या चरणी लीन होऊन भजन, कीर्तन, प्रवचन आदी धार्मिक कार्यक्रमात रममाण होतात. यंदा नाथषष्ठी महोत्सवाला 600 दिंड्यांची नोंदणी झाली असून 5 ते 6 लाख वारकरी पैठण नगरीत दाखल होणार असल्याने स्थानिक नगर परिषद, पोलीस प्रशासन वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी सज्ज झाले आहेत. नगर परिषद वारकऱ्यांना फडासाठी जागा उपलब्ध करून देणे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्वच्छता आदी सुविधा देण्यासाठी काळजी घेत आहे. तर पोलीस दलाने षष्ठीच्या दिवशी आज द्वारी आतील नाथ मंदिरातून नाथ वंशजांच्या नेतृत्वाखाली पहिली दिंडी निर्याण दिंडी काढण्यात येईल. या दिंडीमध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या ठिकाणाहून शेकडो दिंड्यातील वारकरी सहभागी होतात. पहिली दिंडी नाथांच्या राहत्या घरापासून म्हणजेच आतील नाथ मंदिर येथून नवग्रह मंदिर, पिटुंबरा गल्ली, उदासी महाराज मठ, गागाभट चौक अशी नगर प्रदक्षिणा करीत गोदावरी नदी पात्रमार्गे बाहेरील नाथ मंदिरात जाते. तिथे दिंडीकरी नाथ समाधीचे दर्शन घेतात. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री नाथांच्या पादुकांची छबिना पालखी काढण्यात येते. यात लाखो वारकरी सहभागी होतात. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. लाखो वारकऱ्यांच्या आगमनाने नाथ मंदिर परिसर, गोदावरी वाळवंटासह पैठण नगरी अक्षरशः भक्तिमय झाली आहे. यात्रा महोत्सव यशस्वी होण्यासाठी आमदार विलास भुमरे विशेष लक्ष ठेवून आहेत. आलेल्या दिंड्या गोदावरी वाळवंट, दक्षिण काशी मैदान, मंदिर परिसर, विविध मठ आणि शहराच्या अनेक भागात उभारलेल्या आपल्या फडात दाखल झाल्या आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूल, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.